नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर तूर बाजारभावासंबंधी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. काल गंगापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये राज्यातील सर्वाधिक उच्चांकी तूर बाजारभाव मिळालेला असून या ठिकाणी आठ हजार शंभर रुपयापर्यंत तुरीला बाजारभाव गेल्याची बातमी आपल्या सूत्रांकडून आपल्यालापर्यंत मिळत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आणि मित्रांनी आपला शेतमाल विकायला न्यायच्या पूर्वी त्या ठिकाणी चौकशी करूनच आपला शेतमाल विकायला न्यावा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया काल कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळाला, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती दोंडाईचा या ठिकाणी पाच क्विंटल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर निघालेले आहे चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार आठशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रिसोड, एकशे पासष्ट क्विंटल लाल तूर आवक, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे पन्नास. त्यानंतर मानोरा बाजार समिती दोनशे चौतीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे चौसष्ट रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देवणी, आवक आलेली होती पाच क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे तीन रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे दहा, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती सोलापूर, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार पाचशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर, बाराशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणचे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली होती या ठिकाणी पाचशे बारा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. या ठिकाणचे मित्रांनो तूर बाजारभावामध्ये थोडासा दबाव काल अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तूर बाजारभावामध्ये बघायला मिळालेला आहे. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, दोन हजार चारशे एक क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून धुळे बाजार समिती, कमीत कमी दर पाच हजार चारशे पाच रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सहाशे पंच्याऐंशी. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, एकशे पंच्याहत्तर क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे नव्वद रुपये. त्यानंतर चिखली, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर, दोनशे बावन्न क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाचोरा, जिल्हा जळगाव. आवक आलेली होती या ठिकाणी लाल तुरीची चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार चारशे. त्यानंतर अमळनेर तूर लाल कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. तीनशे साठ क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दहा रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पंधरा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जळगाव जामोद आसलगाव. आवक आलेली होती लाल तुरीची शंभर क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे. त्यानंतर पुढील तालुका आहे मलकापूर. सत्तावीसशे पन्नास क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पाच. त्यानंतर बाजार समिती वणी चौऱ्याहत्तर क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे सावनेर, जिल्हा नागपूर. एकशे पस्तीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शिरपूर. आवक आलेली होती या ठिकाणी तीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार दोनशे साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगाखेड तूर लाल. या ठिकाणी मित्रांनो आवक थोडी कमी होती, जवळपास दहा क्विंटलचीच आवक या ठिकाणी होती, त्यामुळे या ठिकाणी बाजारभावामध्ये थोडीशी वाढ बघायला मिळाली असल्याचं आपण या ठिकाणी धरू शकतो. त्यानंतर या ठिकाणी बाजार समितीचे बाजारभाव होते मित्रांनो जास्तीत जास्त आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे साठ हजार रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर होते सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लोणार तूर लाल चोवीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेकर तूर लाल वीस क्विंटलची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर मठ्ठा एकवीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ. एकशे आठ क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार चारशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. सहाशे क्विंटलची जबरदस्त आवक आलेली होती, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे पंचवीस. त्यानंतर बाजार समिती सेनगाव तूर लाल तीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर बाबुळगाव तीनशे ऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो, कमीत कमी दर पाच हजार सातशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती जालना तूर पांढरी तीनशे क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पंचेचाळीस. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे माजलगाव, सत्तर क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे बावन्न. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो बीड तूर पांढरी, कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार पाचशे पंचेचाळीस. त्यानंतर शेवगाव तूर पांढरी तीस क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर सिंधी सेलू तूर लाल आवक आलेली होती पन्नास क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघालेले मित्रांनो सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे. त्यानंतर बाजार समिती अहमदपूर चौसष्ट क्विंटल लोकल तूर आवक, कमीत कमी दर निघालेले आहे चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे शिरूर तूर नंबर दोन, एक क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे जिल्हा अमरावती, आवक आलेली होती तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यातील तूर बाजारभावामध्ये काल बऱ्याचशा ठिकाणी स्थिरता बघायला मिळालेली असून काही ठिकाणची तूर बाजारभाव हलकीशी वाढ देखील बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.